नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा प्रकरणाबद्दल ज्याने सोशल मीडियापासून ते राजकीय वर्तुळापर्यंत खळबळ माजवली आहे. ही आहे 22 वर्षीय लॉ विद्यार्थिनी sharmistha panoli हिची कहाणी. तिच्या एका व्हिडिओमुळे ती अटकेत आहे आणि यामुळे देशभरात वादंग निर्माण झालाय. शर्मिष्ठा जे काही बोलली होती ते चुकीचं होतं, यात शंकाच नाही. पण आता तिच्यासोबत जे घडतंय ते योग्य आहे का, हा प्रश्न मनात येतो. शर्मिष्ठाने जे काही केलं, ज्या पोस्ट केल्या आणि जे लोक त्या रिट्वीट करून त्या आगीत तेल ओतत होते, हा सर्व प्रकार, ती भाषा आणि विचार सभ्य समाजाला शोभणारे नव्हतेच. पण बंगाल पोलिसांनी जे केलं ते खरंच स्वीकारार्ह आहे का? बंगाल पोलिसांना मुर्शिदाबाद, मालदा, उत्तर 24 परगणा येथील दंगलींवरून उच्च न्यायालयाने खडसावलं होतं. मग आता 22 वर्षीय मुलीने माफी मागितली असताना तिला पकडण्यासाठी बंगाल ते गुरुग्राम 1500 किलोमीटरचा प्रवास करणारी हीच पोलीस यंत्रणा आपल्या राज्यातील परिस्थिती का हाताळू शकत नाही? ही तत्परता फक्त कायद्याचं पालन करण्यासाठी आहे की सत्ताधारी पक्षाच्या मतपेढीला खुश करण्यासाठी? ज्या बंगाल पोलिसांनी शर्मिष्ठाला अटक केली त्याच राज्यात काही नेत्यांनी हिंदू धर्मावर, भगवान शंकरांवर, शिवलिंगावर आक्षेपार्ह टिप्पण्या केल्या, पण त्यांच्यावर कारवाई का नाही? एका तरुण मुलीला पकडण्यासाठी इतकी धावपळ का? या शर्मिष्ठाने अशी काय पोस्ट केली होती ज्यामुळे तिला थेट जेलमध्ये जावं लागलं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय time Maharashtra. Sharmishtha Panoli Pune law युनिव्हर्सिटीची विद्यार्थिनी आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, जी तिच्या 1 लाखांहून अधिक फॉलोअर्ससह छोट्या मोठ्या व्हिडिओजद्वारे प्रसिद्ध आहे. तिचे व्हिडिओज अनेकदा आक्रमक असतात, ज्यामुळे काही जण तिची प्रशंसा करतात तर काही तिच्यावर टीका देखील करतात. पण तिच्या एका व्हिडिओने सगळं वातावरण बदललं. या व्हिडिओत तिने ऑपरेशन सिंदूर आणि काही धार्मिक मुद्द्यांवर भाष्य केलं, ज्यामुळे तिच्यावर टीकेचा भडीमार झाला. या व्हिडिओमध्ये तिने कथितरित्या अशी काही टिप्पणी केली ज्यामुळे एका विशिष्ट धर्माच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. यानंतर तिच्या कमेंट बॉक्समध्ये धमक्या येऊ लागल्या आणि वादाला तोंड फुटलं. त्यानंतर तिने व्हिडिओ डिलीट देखील केला आणि माफी देखील मागितली. 14 मे रोजी शर्मिष्ठाने एका सोशल मीडिया युजरच्या प्रश्नाला उत्तर देताना एक व्हिडिओ शेअर केला होता. यात तिने भारताने पाकिस्तानवर केलेल्या कारवाईबद्दल बोलताना कथितरित्या इस्लाम आणि पैगंबर मोहम्मद यांच्याबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी केली. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यावरून प्रचंड वाद निर्माण झाला. अनेकांनी तिच्यावर धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप केला. #अरेस्ट शर्मिष्ठा हा हॅशटॅग ट्रेंड सुरू झाला आणि तिला बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमक्याही मिळाल्या. 15 मे रोजी शर्मिष्ठाने माफी मागितली आणि व्हिडिओ डिलीट केला. ती म्हणाली, मी कोणाच्याही भावना जाणीवपूर्वक दुखावण्याचा हेतू ठेवला नव्हता, मी यापुढे सावध राहीन. पण तरीही कोलकाता पोलिसांनी तिच्या विरुद्ध FIR दाखल केली. तिच्यावर धार्मिक तेढ निर्माण करणे, धार्मिक भावना दुखावणे आणि शांतता भंग करणे असे गंभीर आरोप ठेवण्यात आले.
30 मे रोजी कोलकाता पोलिसांनी तिला गुरुग्राममधून अटक केली. पोलिसांचा दावा आहे की ती आणि तिचं कुटुंब नोटिसांना टाळत होतं, त्यामुळे अटकेची कारवाई करावी लागली. कोर्टात जाताना शर्मिष्ठा म्हणाली, लोकशाहीत असा छळ होतोय, ही कसली लोकशाही आहे? या अटकेमुळे राजकीय वातावरण तापलंय. अमित मालविया यांनी पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी सरकारवर निवडक कारवाई आणि तुटीकरणाचं राजकारण केल्याचा आरोप केला. कंगना राणावतने शर्मिष्ठाच्या समर्थनार्थ आवाज उठवला आणि तिची तात्काळ सुटका करण्याची मागणी केली. दुसरीकडे समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी धार्मिक भावना दुखावणाऱ्यांसाठी कठोर कायद्याची मागणी केली. काँग्रेस नेते कार्वी चिदंबरम यांनीही या अटकेला पोलिसांच्या अधिकाराचा गैरवापर असल्याचं म्हटलं आहे. या प्रकरणाने अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि धार्मिक संवेदनशीलता यांच्यातील तणाव पुन्हा एकदा चर्चेत आलाय. ती म्हणाली की काश्मीरमधल्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादामुळे तिच्या मनात राग होता. तिने पाकिस्तानी कलाकारांना लक्ष्य केलं होतं, पण तिची भाषा चुकीची होती, आक्षेपार्ह होती. त्या रागात काही लोकांनी तिच्या पोस्टना रिट्वीट्स आणि कमेंट्सद्वारे चिथावणी दिली आणि तिने मर्यादा ओलांडली. तिने पैगंबर मोहम्मद यांच्यावर टिप्पणी केली जी करायला नको होती. ती धार्मिक भावना दुखावणारी होती, पण तिने माफी मागितली. तिने स्पष्ट केलं की तिचं लक्ष दहशतवादी होतं, कोणता धर्म नव्हता. तरीही बंगाल पोलिसांनी तिची माफी धुडकावली. ज्या पोलिसांना स्वतःच्या राज्यात परिस्थिती सांभाळता येत नाही, त्या पोलिसांनी गुरुग्रामपर्यंत मजल मारली आणि तिला हातकड्या घातल्या. पण त्याच पोलिसांनी तिला रेपच्या धमक्या देणाऱ्यांवर, सर तन से जुदा कर दूंगा असं सांगणाऱ्यांवर, तिला जिवंत जाळण्याची धमकी देणाऱ्यांवर कारवाई का केली नाही? त्यांचे सोशल मीडिया पोस्ट सगळीकडे पसरतायत, त्यांची नावं समोर आहेत, तरी पोलीस गप्प का? यामुळे अनेक प्रश्न उभे राहतात. शर्मिष्ठाच्या अटकेने कायद्याची निष्पक्षता, सत्तेची प्राधान्यता आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यावर प्रश्नचिन्ह लागलं आहे. शर्मिष्ठाने चूक केली हे मान्य आहे, पण ती 22 वर्षाची आहे. तिने माफी मागितली, तिला धमक्या देणाऱ्यांवर कारवाई का केली नाही? संविधान फक्त धार्मिक भावनांचं रक्षण करतं का? व्यक्तीच्या जीवाचं आणि सन्मानाचं रक्षण नाही करत? शर्मिष्ठा अनेक आक्षेपार्ह गोष्टींचा सामना करावा लागला, पण पोलीस फक्त तिच्याच मागे का? धमक्या देणं हा गुन्हा नाहीये का? ही फक्त शर्मिष्ठाची कहाणी नाही, तर त्या असंख्य मुलींची आहे ज्या ऑनलाईन धमक्यांच्या बळी ठरतात. जर धमक्या हा गुन्हा नाहीये तर एका मुलीच्या जीवाचं आणि सन्मानाचं मूल्य काय? सायनी घोष यांच्यावर कारवाई का नाही? मोठमोठ्या नेत्यांवर, पत्रकारांवर कारवाई का नाही? पण एक सामान्य मुलगी जी कायद्याची विद्यार्थिनी आहे, तिचं करिअर धोक्यात आहे. काहींनी तिला कट्टरपंथी बनवलं, काहींनी हिंदू शेरनी. दोघांनी मिळून तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तिच्यावर FIR आहेत, आणखी तक्रारींची भीती आहे. माफी मागूनही तिला तुरुंगात टाकलं जातंय. ही घटना एक धडा आहे. सोशल मीडियावर बोलताना सावध राहा. एक शब्द तुमचं आयुष्य बदलू शकतो. धार्मिक विषयांवर विशेष काळजी घ्या. पण हा प्रश्न देखील आहे की भारतात आता धर्म पाहून अटक होणार का?
कायदा सगळ्यांसाठी समान का नाही? सत्तेच्या दबावात कायदा राजकारण बनतोय का? बलात्कार, हत्यांवर पोलीस गप्प, पण सोशल मीडियावरील एका पोस्टवर 100 लोकांनी आवाज उठवला की प्राधान्य बदलतं. शिक्षा द्यायची असेल तर ती धर्म पाहून देऊ नका, निर्णय निष्पक्ष ठेवा. शर्मिष्ठाची अटक फक्त एक केस नाही, तर कायदा, धर्म आणि सत्तेच्या राजकारणाचं कटू सत्य आहे. धार्मिक भावनांचं रक्षण सगळ्या धर्मांसाठी समान का नाही? अभिव्यक्ती स्वातंत्र्य सत्तेच्या कैदेत का आहे? हा प्रश्न प्रत्येक नागरिकाचा आहे जो कायद्याची निष्पक्षता मागतो. शर्मिष्ठाच्या तुटलेल्या स्वप्नांकडे पाहून आपण विचार करायला हवा की आपण खरंच निष्पक्ष भारताकडे वाटचाल करतोय का, की सत्तेचे गुलाम बनतोय? दरम्यान या सर्व प्रकरणाबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.